जय महाराष्ट्र. MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा प्रेमपूर्वक, सन्मानपूर्वक, आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, Datta Gade या प्रकरणामध्ये खूप नवे नवे मोठे मोठे खुलासे व्हायला लागलेले आहेत. अनेक जणांनी हा प्रश्न उपस्थित केलेला होता की जी मुलगी जिच्यावर अत्याचार झालेले आहेत तिने आरडाओरडा का केला नाही आणि ती इतकी तडकाफडकी तिथून का निघून गेली? याचा अर्थ असा आहे की ती मुलगी सुद्धा खोटं बोलत असावी. अनेक जणांना अशी शंका आली. मात्र यातलं सत्य काहीतरी वेगळंच आहे. यातलं सत्य पोलिसांनी स्वतःच समोर आणलेलं आहे. पोलिसांनी स्वतः त्या बसमध्ये जाऊन तिथला सगळा आढावा घेतला आणि त्यानंतरच त्यांनी आपला अहवाल पुन्हा एकदा सादर केलेला आहे. तर झाले काय, अनेकांनी प्रश्न असा उपस्थित केला की जेव्हा Datta Gade या मुलीवर अत्याचार करत होता तेव्हा ती ओरडली का नाही? तर पोलीस स्वतः सांगतात, जे आम्ही या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे मित्रांनो, की शिवनेरी या बसला दोन दरवाजे आहेत. एक दरवाजा जो ड्रायव्हर केबिनमध्ये आहे आणि ड्रायव्हर केबिनपासून उजव्या हाताला एक दरवाजा आहे जो एसी कंपार्टमेंटकडे जातो. पहिल्या दरवाजातून ती मुलगी आत गेली, दुसऱ्या दरवाजातून आत गेली. हा पटकन आतमध्ये चढला, ह्यानं पहिला दरवाजा लावून घेतला, दुसरा पण दरवाजा लावून घेतला आणि हे एसी कंपार्टमेंटमध्ये होते. ठीक आहे, एसी कंपार्टमेंटमध्ये असल्यामुळे तिथे खिडक्या नाही आहेत. तिथे तुम्ही कितीही जोरात ओरडला तरी तुमचा आवाज बाहेर जात नाही, बाहेरचा आवाज आत येत नाही. आणि याची शहानिशा पोलिसांनी स्वतः आतमध्ये जाऊन करून घेतली. त्यानंतर त्या मुलीचा जबाब परत एका नोंदवण्यात आला, तेव्हा त्या मुलीनं सांगितलेलं आहे की होय, याने माझा गळा दाबला, मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, मी रडत होते, धाय मोकळून रडत होते, त्याच्या हातापाया पडत होते, त्याला सांगत होते दादा मला जाऊ दे, मला जाऊ दे, मला जाऊ दे. मात्र हा मला धमकी देत होता जीवे मारण्याची, मारून टाकण्याची. यानं माझा गळा प्रचंड आवळायला सुरुवात केली होती, मी अर्धमेली झाले होते आणि तेव्हा याने माझ्यावर अत्याचार केला. मला माझा जीव वाचवायचा होता, त्यामुळे मी त्याला वारंवार विनवण्या करत होते की दादा मला जाऊ दे, दादा मला जाऊ दे. तेव्हा तो म्हटला, जोपर्यंत माझं मन भरत नाही मी तुला सोडणार नाही. मित्रांनो, जेव्हा जेव्हा या मुलीचं मेडिकल रिपोर्ट करण्यात आलं होतं, मेडिकल टेस्ट हिच्या करण्यात आल्या होत्या, तेव्हा मेडिकल रिपोर्टमध्ये असं सांगण्यात आलं होतं की हिच्यावर एकदा नव्हे तर दोनदा अत्याचार झाले. गेल्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आम्ही सुद्धा हाताळला होता की मग तो दुसरा अत्याचार कुणी केलेला आहे. असे खुलासे रोज होणारच आहेत हे आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आज तो खुलासा झालाय मित्रांनो. या मुलीच्या स्टेटमेंटमध्ये ते जे लिहून आलेलं आहे ते आणि मेडिकल रिपोर्टमध्ये जे लिहून आलेलं आहे ते मॅच झालंय. या मुलीवर दोनदा अत्याचार झालेला आहे. पहिला अत्याचार दत्तात्रय गाडेनं केलेला आहे आणि दुसरा अत्याचार दत्तात्रय गाडेनंच केलाय.
पहिल्यांदा अत्याचार केल्यानंतर ती मुलगी अर्धमेल्या अवस्थेमध्ये होती, रडत होती, धाय मोकलून याच्या हातापाया पडत होती, याला सांगत होती, दादा तुला काय करायचं ते कर बाबा, पण मला जिवंत सोड, मला जिवंत घरी जाऊन दे बस. आणि तिच्या त्या परिस्थितीचा फायदा घेऊन ह्यानं परत दुसऱ्यांदा तिच्यावर अत्याचार केलेला आहे. हे त्या मुलीचं स्टेटमेंट आहे. मेडिकल रिपोर्टमध्ये सुद्धा स्पष्ट लिहून आलंय की दोनदा अत्याचार झालेला आहे म्हणून. या सगळ्या गोष्टी, या सगळ्या फॅक्ट्स आपण कशा काय नाकारू शकतो? अत्याचार झालाय त्या मुलीवर. हा कितीही जरी बोलत असला की आमच्यामध्ये पैशांची देवाणघेवाण झालेली आहे आणि जे काही घडलेलं आहे ते परस्पर संमतीनं घडलेलं आहे, हा वरतून म्हणतो की मी साडेसात हजार रुपये तिला दिले म्हणून याच्या बँक अकाउंटमध्ये दोनशे एकोणपन्नास रुपये फक्त, साडेसात हजार रुपये याच्याकडे आले कुठून? याची बायको म्हणते की माझा नवरा तसा नाहीच आहे, तो भाजीपाला विकायला गेला होता, तो फुलं टाकायला गेलेला होता आणि जे काही घडलंय ते त्यांच्या परस्पर संमतीनं घडलंय. हिला कसं काय माहिती? यानं काय रात्री फोन करून तिला सांगितलं का असं असं घडलं होतं म्हणून? आता अर्थात ती त्याची बायको आहे, त्याची बायको त्याची साईड घेणारच म्हणा. शेवटी काय करेल बिचारी, नाही का? लेकरं आहेत घरामध्ये, फादर फिगर लागते घरामध्ये लेकरं असल्यावर. त्याच्या बायकोनं तरी बिचारीनं लाचारीनं काय करावं तिनं, म्हणून ती सपोर्ट करते तिच्या नवऱ्याला. पण हा किती भामटा आहे हे याच्या बायकोला कदाचित माहीत नाही आहे. मित्रांनो, गुनाट गावामध्ये हा माणूस राहतो, शिरूरमध्ये. हे जे धंदे काय आहेत माहिती आहे? तर याचे धंदे असे आहेत, हा वेगवेगळ्या लॉजेसच्या बाहेर घुटमळत असतो. हा नवा खुलासा झाला याच्या बाबतीतला. आत्तापर्यंत कुठल्या चॅनलवर तुम्ही ऐकलं नसेल, MAHA PRAPANCHवर एक्सक्लुझिव्हली आम्ही तुम्हाला ही माहिती देतोय. हा इतरत्र फिरत असायचा, वेगवेगळ्या लॉजेसवर नजर ठेवून असायचा. अनेक प्रेमी युगुल लॉजवर येतात एकांतामध्ये काही क्षण एकमेकांसोबत घालवण्यासाठी. हा त्यांच्यावर लक्ष ठेवायचा, पाळत ठेवायचा, त्यांच्यापैकी असे काही हेरायचा ज्यांना त्यांच्या घरच्यांची नावं सांगून दबावामध्ये आणून त्यांना ब्लॅकमेल केलं जाईल. यानंतर याची मजल आणखी वाढली. याची मजल काय वाढली तर विवाहबाह्य संबंध असणारे अनेक जण आपल्या समाजामध्ये आहे, स्त्रिया पण आहेत आणि पुरुष पण आहेत. असे विवाहबाह्य संबंध ठेवणारे जे लॉजवर येतात ना, त्यांच्यावर हा पाळत ठेवायचा आणि त्यानंतर त्या महिलांना हा एकट्यात गाठायचा. हा हलकट त्यांचे व्हिडिओज बनवायचा, फोटोज काढायचा आणि त्यांना ब्लॅकमेल करायचा. फक्त पैशांसाठीच नाही तर हा त्यांना स्वतःसोबत संबंध ठेवण्यासाठी देखील ब्लॅकमेल करायचा. हा या गुन्हेगाराचा, ह्या आरोपीचा, दत्ता गाडेचा काळा इतिहास. वरतून हा नालायक निर्लज्ज न्यायालयामध्ये असं सांगतो की मी समलैंगिक आहे, मी तृतीयपंथी आहे.
असं बोलून यांना फक्त वेळ काढायचा आहे. त्याचं कारण असं आहे की हा समलैंगिक आहे की नाही, हा तृतीयपंथी आहे की नाही, हे याच्या मेडिकल टेस्टमध्ये लगेच कळणार ना. उद्या चालून याची जर डीएनए टेस्ट झाली तर याच्या लेकरांची सुद्धा डीएनए टेस्ट होईल ना, कळेल ना की हा खरंच तृतीयपंथी आहे की समलैंगिक आहे की कसा आहे ते. हा अत्यंत माजोरडा आहे, हा सराईत गुन्हेगार आहे. या अगोदर लॉजवर जाणाऱ्या मुलींना आणि स्त्रियांना याने ब्लॅकमेल केलेलं आहे. अनेक महिला आणि स्त्रिया यांनी आपल्या घराची, आपली स्वतःची अब्रू जाऊ नये यासाठी पोलीस स्टेशन गाठलं नाही. त्या याच्या दबावाला, याच्या ब्लॅकमेलिंगला बळी पडल्या. प्रसंगी याला पैसे देण्यात आलेत आणि काही जणींना तर यानं संबंध ठेवण्यासाठी सुद्धा मजबूर केलेलं आहे. एक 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 प्रकरणं आता याची सगळी समोर यायला लागली आहेत मित्रांनो. असा हा Datta Gade याच्या बाबतीमध्ये सहानुभूती ठेवण्याचं कारण तरी काय? यानं आतापर्यंत सांगितलेली प्रत्येक गोष्ट खोटी ठरत आलेली आहे. हा बोलला आमचे परस्पर संमतीने संबंध झाले होते शिवनेरी बसमध्ये, ती, ती गोष्ट देखील खोटी ठरली. हा म्हटला मी पैसे दिलेले होते, ती गोष्ट देखील खोटी ठरली. याच्या बँक अकाउंटमध्येच दोन अडीचशे रुपये आहेत, हा साडेसात हजार रुपये देणार कुठून? हा म्हणतो आमची, याचे वकील म्हणतात की आरोपीची आणि फिर्यादीची गेल्या महिन्यापासून ओळख आहे. दादांत खोटं. सीडीआर्स मध्ये किंवा कॉल रेकॉर्ड्स मध्ये असं काहीही दिसून आलेलं नाहीये. ती मुलगी एक नर्स आहे मित्रांनो. कलकत्त्यामध्ये गेल्या वर्षी जी घटना घडली ती घटना त्या मुलीला माहीत आहे. जेव्हा Datta Gade यानं तिच्यावर अटॅक केला तेव्हा सर्वप्रथम त्या मुलीला स्वतःचा जीव वाचवायचा होता. कलकत्त्याच्या त्या पश्चिम बंगालमधल्या त्या डॉक्टरसारखा तिला स्वतःचा जीव गमवायचा नव्हता. त्यामुळे ती बोलली की बाबा काय करायचं ते कर, पण मला जिवंत सोड, मला मारू नकोस. आला ना डोळ्यात पाणी? अशीच एक घटना काही महिन्यांपूर्वी बीडमध्ये घडली, मस्साजोग येथे. मस्साजोगचे सरपंच संतोष भैया देशमुख यांना जेव्हा उचलण्यात आलं होतं ना, तेव्हा त्यांना सुद्धा अमानुषपणे मारहाण चालू होती. तेव्हा देखील संतोष भैया देशमुख बोलले होते, तुम्हाला मला किती मारायचं आहे ना मारा, पण जीव घेऊ नका, मला जिवंत सोडा. लेकरं आहेत ना घरी, वाट बघतायत ना म्हणून. तशीच अवस्था ह्या मुलीची झाली.
आणि आता प्रश्न त्याच मुलीला विचारले जात आहे की तू फलटणच्या गाडीत बसून कसं काय निघून गेलीस, मग तू ताबडतोब पोलीस स्टेशन का नाही गाठलं, वगैरे वगैरे वगैरे. अरे जीव वाचून पळाली होती ती पोरगी तिथून. पोलिसांनी स्वतः तिच्या या सगळ्या स्टेटमेंट्सला क्रॉस व्हेरीफाय केलेलं आहे. पोलीस इतके दूधखुळे नाहीये की कोणी काहीही बोलेल आणि त्यावर विश्वास ठेवला जाईल म्हणून. पोलिसांनी तिच्या प्रत्येक शब्दाची शहानिशा केलेली आहे आणि त्यानंतर स्वतःचा अहवाल बनवून तो न्यायालयामध्ये सादर करण्यात आलेला आहे. आता बारा दिवसांची कोठडी मिळालेली आहे. बघा, बारा दिवसांमध्ये नाही बारा धमाकेदार खुलासे या Datta Gadeनं केले तर काय नाव राहील. हा हिस्ट्री शीटर आहे मित्रांनो. आम्ही आमच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं that this guy is history sheeter. हा एक सराईत निर्ढावलेला गुन्हेगार आहे. त्यामुळे याच्या कुठल्याही वक्तव्यावर, विधानावर, स्पष्टीकरणावर विश्वास ठेवला जाऊ शकत नाही. हा विश्वासार्हतेच्या पात्रतेचा अजिबातच नाही. त्या मुलीसोबत यानं अत्याचार केलेले आहेत, त्याची शिक्षा याला भेटलीच पाहिजे. कोर्टामध्ये आता हा खटला चालू होणार आहे. आत्ता आत्तापर्यंत आम्हाला देखील असं वाटत होतं की ज्याप्रमाणे हा पूर्ण खटला फिरवण्याचा, भलतीकडेच वेगळ्याच दिशेला नेण्याचा प्रयत्न करत आहे, त्यात हा यशस्वी होतो की काय. मात्र आता असं वाटायला लागलं की हे नाही होऊ शकणार असं. त्याचं कारण असं आहे की हा जे काही बोलत सुटला त्यामध्ये हा स्वतःच अडकत गेलेला आहे. त्या मुलीच्या बाजूने जर सरकारी वकिलांनी भक्कमपणे बाजू लढवली तर सहा महिन्याच्या आतमध्ये या केसचा निकाल लागतो बघा, आणि ह्याला लगेच खडी फोडायला आतमध्ये पाठवलं जाऊ शकतं. कायदा तेवढा कडक झालेला आहे स्त्रियांच्या बाबतीमध्ये, किंबहुना अशा प्रकरणांमधला तरी. त्यामुळे या प्रकरणामध्ये लवकरात लवकर निकाल लागेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. न्यायालयावर विश्वास दाखवूया, तपास यंत्रणेवर विश्वास दाखवूया. आपल्याला कोणाचीही मीडिया ट्रायल घ्यायची नाहीये मित्रांनो, मात्र ज्या फॅक्ट्स आहेत त्यांवर चर्चा तर व्हायलाच पाहिजे, किंवा कारण जर या फॅक्ट्सवर चर्चा झाली नाही तर मग गैरसमज निर्माण होतात. जर तुम्ही वस्तुस्थिती आणि परिस्थितीवर जशी आहे तशी जर तिचं आकलन केलं तर गैरसमज होत नाहीत. मात्र सांगोपांगी काही गोष्टी जर आपल्याकडे आल्या आणि आपण त्यावर विश्वास ठेवायला लागलो तर गैरसमज निर्माण होतात. आणि या हे असले गैरसमज निर्माण होऊ नयेत याचसाठी आम्ही पुन्हा एकदा या विषयावर हा व्हिडिओ बनवला. कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप जर तुम्ही अजून घेतली नसेल तर नक्की घ्या. आपल्या प्रपंच परिवारासाठी आपण जे उपक्रम आता राबवत आहोत ते राबवण्यासाठी त्याचा खूप फायदा होणार आहे, पाठबळ मिळणार आहे, सहकार्य मिळणार आहे. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा नंबर आहे. व्हॉट्सअप क्रमांक हाय हॅलो करा, आम्ही तुम्हाला पुढची सगळी माहिती देऊ की नोंदणी कशी सुरू आहे, उपक्रम कसे राबवले जाणार आहे.
तेव्हा स्क्रोलमध्ये सुद्धा हा नंबर दिलाय. मागे व्हिडिओच्या आधीमध्ये एक दोन वेळा स्क्रीनवर पण आम्ही तो नंबर दाखवलेला आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा तो नंबर आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक देण्यात आलेला आहे, त्यावर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. कृपया फक्त मेसेज करा, सध्या कॉल्स करू नका, कारण कॉल्स उचलण्या इतकं सध्या मनुष्यबळ आपल्याकडे नाही. कालांतराने आपण ते देखील करणार आहोत. MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.